स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकी शहर आणि ग्रामीण भागाच्या याचं बिगुल वाजल्यापासून अनेक इच्छुक अनेक भागातून येऊन या शहर आणि ग्रामीण भागाच्या निवडणुकीसंदर्भात भेटी घेत होते. अनेक शिष्टमंडळ या ठिकाणी येऊन भेटत होते आणि आपापले म्हणणे मांडत होते. आणि त्यामुळं येणारा दिवाळ सण पाहता दिवाळीच्या आधी एक प्राथमिक आढावा बैठक व्हावी असं आमचा विचार होता आणि त्या माध्यमातूनच ही बीड शहराची जी नगरपालिकेची निवडणूक आहे त्यासाठी एक प्राथमिक बैठक कुणाचं काय म्हणणं आहे ऐकण्यासाठी कार्यकर्त्यांची बोलवलेली होती. या शहराचा नगरपालिकेचा इतिहास पाहता बहुतांश वर्ष हे कारभार हा आपल्या परिवाराकडं राहिलेला आहे. शहरातल्या लोकांनी, प्रत्येक जाती धर्माच्या लोकांनी वेगवेगळ्या शहराच्या निवडणुकांमध्ये साथ दिलेली आहे आणि कारभार बीड नगरपालिकेचा सातत्याने आपल्याकडं ठेवलेला आहे. त्यामुळं आजही शहरातील विविध घटकातील लोक येऊन भेटत आहेत आणि त्यांच्या वेगवेगळ्या सूचना येत आहेत आणि त्या माध्यमातून जे काय आता चेंजेस झालेले आहेत राज्य सरकारमधले असतील किंवा केंद्र सरकारमधले असतील, ज्या ज्या योजना आहेत त्या आता आपण पाहताय. जिल्ह्याचे पालकमंत्रीसुद्धा आदरणीय अजितदादा आहेत. त्यामुळं जे काही आता बदल झालेले आहेत आणि नगरपालिकेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं सुद्धा प्रभाग रचना बदलली, अनेक जागी समीकरणं बदललेत. नगराध्यक्ष पदाचं आरक्षण असेल किंवा प्रभागनिहाय जे आरक्षण असतील ते ज्या अर्थी वेगवेगळे आता पडले, त्याच्यामुळं आम्हालासुद्धा अभ्यास करणं या या वेगवेगळ्या प्रभागाचं गरजेचं आहे आणि वेगवेगळ्या जे मतप्रवाह आहेत ते जाणून घेण्यासाठी ही बैठक आम्ही बोलवलेली आहे.
शरद पवार नगरसेवक माझे राहतील आणि नगरपालिकेवर माझी सत्ता राहील असं त्यांनी दावा केला.
नाही, प्रत्येक पक्ष, प्रत्येक संघटना यांना सगळ्याला अधिकार आहे ह्या डेमोक्रेसीमध्ये निवडणूक लढवण्याचा. पण आपण जर पाहिलं तर मी जसं सांगितलं, पारंपरिकरित्या शहरातील जनतेने विश्वास दाखवला आहे आमच्यावर आणि आज केंद्रात आणि राज्यात ही आमच्या पक्षाची सरकार आहे आणि त्यामुळं अजितदादा जर इथं पालकमंत्री आहे तर शहरात चांगला विकास होणं, जे जात पात धर्माच्या नावावर आज जे राजकारण चालू आहे ते बंद होणं आणि जी आपल्या जिल्ह्याची सातत्याने बदनामी केली जाते त्यातून बाहेर येऊन कुठंतरी सगळ्यांना मिळून हे विकास आपल्याला साधायचा आहे. आणि ह्या निवडणुकीच्या अनुषंगानं नक्कीच बीड नगरपालिका ही राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या माध्यमातून जास्तीत जास्त सीट निवडून आणून नगराध्यक्ष आणि नगरसेवकाचे नक्कीच चांगला विकास हा आदरणीय दादांच्या मार्गदर्शनाखाली पुढील 5 वर्ष होईल यासाठी शहराच्या नागरिकांना आम्ही त्यांचा विश्वास हा मतदानरूपी मागणार आहोत आणि आम्हाला विश्वास आहे की नक्कीच चांगला प्रतिसाद हा जनतेकडनं मिळेल.